ऑलिंपिक पदक विजेता नेमबाज स्वप्निल कुसाळेचे कोल्हापुरात भव्य मिरवणुकीने जल्लोषी स्वागत. ढोल ताशांचा गजर, हलगीचा निनाद, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, मिरवणूक मार्गावरील रांगोळ्या, सजवलेल्या घोड्यांवरून पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिला अशा प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक विजेता कोल्हापूरचा सुपुत्र नेमबाज स्वप्निल कुसाळे याचे कोल्हापुरात भव्य मिरवणुकीने स्वागत करण्यात आलं.
यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, लोकप्रतिनिधी व जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. ताराराणी चौकात आल्यावर सर्वप्रथम स्वप्नीलने महाराणी ताराराणी यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, जयंत आसगावकर, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, क्रीडाप्रेमी तसेच कोल्हापूरकर मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. ताराराणी चौकातून सुरू झालेली मिरवणूक मध्यवर्ती बसस्थानक, व्हीनस कॉर्नर मार्गे दसरा चौकात मार्गक्रमण झाली. ढोल ताशांचा गजर व हलगीच्या निनादाने वातावरण यांना दुमदुमून गेलं. सजलेल्या घोड्यावरून पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिला, हातात फुलांच्या पाकळ्या घेऊन उभे राहिलेले विद्यार्थी, हेलिकॉप्टरमधून होणाऱ्या पुष्पवृष्टीने सर्वांचं लक्ष वेधलं. प्रचंड उत्साहाने केलेल्या स्वागताने स्वप्नील कुसाळे भारावून गेला. आपल्या मातीत झालेल्या सन्मानाचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. व्हीनस कॉर्नर येथे मिरवणूक आल्यानंतर स्वप्नीलने छत्रपती राजाराम महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर मिरवणूक दसरा चौकात आल्यावर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला स्वप्नीलने पुष्पा पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच राष्ट्रध्वज लपेटून उपस्थितांना वंदन केलं. यावेळी उपस्थितांनी प्रचंड जल्लोष करत टाळ्या, शिट्ट्या व घोषणांनी त्याला दाद दिली. झेंडूच्या फुलाच्या माळांनी अत्यंत आकर्षक पद्धतीनं सजलेल्या वन विभागाच्या वाहनातून स्वप्नीलची मिरवणूक काढण्यात आली. या वाहनात स्वप्नीलची आई अनिता, वडील सुरेश कुसाळे यांच्यासह कुटुंबीय व कोच त्यांच्यासोबत होते. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी स्वागत कमानी व स्वप्नीलचे कटआउट लावण्यात आले होते. शहरातील मुख्य मार्गावर स्वप्नीलची मिरवणूक असल्यामुळे शहरातील प्रमुख मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली होती. विद्यार्थी, युवा, आबालवृद्धांसह कोल्हापूरकरांच्या अलोट गर्दीत स्वप्नील कुसाळे याची भव्य आणि जंगी मिरवणूक पार पडली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.